खाकी वर्दीवरच जमावाचा हल्ला, अजनाळे गावात पोलीस पथकावर दगडफेक, दोन पोलीस अंमलदार आणि एक अधिकारी जखमी, चौपन्न जणांवर गुन्हा दाखल, बारा आरोपी अटकेत. धुळे तालुक्यातील अजनाळे गावात एका गुन्ह्यातील संशयितांना ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर संतप्त जमावाने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गावातील महिला आणि पुरुषांच्या जमावाने पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य करत तुफान दगडफेक केली. या हल्ल्यात पोलीस वाहनाची मागील काच फुटली असून दोन पोलीस अंमलदार आणि एक अधिकारी जखमी झाले आहे. याशिवाय कर्तव्यावर असलेल्या इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा निर्माण करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्याप्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात चौपन्न जणांविरोधात विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आतापर्यंत बारा संशयित आरोपींना अटक केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली. हल्ल्यात सामील असलेल्या इतर आरोपींना नावानिशी निष्पन्न करण्यात आले असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना झाली आहेत. उर्वरित आरोपींना लवकरच अटक केली जाईल, असा विश्वासही पोलीस निरीक्षक पाटील यांनी व्यक्त केला. या प्रकरणामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station येथे दाखल एल सी क्रमांक चारशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम दोनशे एकवीस तीन पाचच्या तपासात काल आमचे तेरा लोकांचे पथक दोन वाहनांसह अजनाळे या गावी गेले होते. त्या गावी संशयित तिघांना आम्ही चौकशी कामी ताब्यात आमच्या टीमने घेतलं, तर त्यावेळी तेथील महिला आणि पुरुषांनी पोलिसांच्या वाहनांवर आणि पोलिसांवर दगडफेक केली. त्याच्यामध्ये पोलीस वाहनाचा मागचा काच फुटलेला आहे. तसेच एक अधिकारी, दोन अंमलदार जखमी झालेले आहेत आणि इतरांना पण धक्का धक्काबुक्की झाली आहे. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, सी आर नंबर सहाशे बारा ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये कलम लागले आहेत बी एन एसचे एकशे नऊ, त्याच्यानंतर एकशे बत्तीस, एकशे एकवीस, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद, एकशे सव्वीस, त्याच्यानंतर बी पी ॲक्ट महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस, आर्म ॲक्ट चार पंचवीस, सार्वजनिक मालमत्ता विरूपण कायदा कलम तीन, अशा आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम सात अशा पद्धतीने गुन्हे दाखल झालेले आहे. याच्यामध्ये एकूण चोपन्न आरोपी आम्ही नावानिशी निष्पन्न केलेले आहेत आणि त्याच्यापैकी बारा आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. इतर आरोपींचा आम्ही शोध घेऊन लवकरच त्यांना अटक करू आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
नागरिकांना आम्ही असे आवाहन करतो की कायदा कोणीही हातात घेऊ नका. कायदा हातात घेणाऱ्यांची गय कुठल्याही परिस्थितीत केली जाणार नाही. कायद्याच्या कक्षेत आणून त्यांचा योग्य तो इलाज केला जाईल. ते कोणी त्यांना मिसगाईड करत असेल तर त्यांच्यासाठी देखील हा गंभीर असा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नका. आता पोलीस प्रशासन अतिशय सक्तीने यांच्याशी निपटणार आहे.